जानकी जीवनस्मरण जय जय राम. नमस्कार. आजपासून श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी, संग्राहक ल.ग. मराठे, या पुस्तकाचं वाचन क्रमशः म्हणजे आठवड्यातील दर मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी करण्यात येणार आहे. आज ऐकूया यातली पहिली आठवण. सदहेतूखाली देखील आपलं विषय प्रेम दडलेलं असतं. वऱ्हाडातील प्रख्यात संत श्री गुलाबराव यांचे चार शिष्य श्री महाराजांच्या दर्शनास आले. त्यांच्याबरोबर दोन्ही डोळ्यांनी अंध असा एक इसम होता. त्या चौघांपैकी एक जण श्री महाराजांना म्हणाला, मणिकर्णिकेच्या घाटावर आपण प्रेत उठवलं. आमच्याबरोबरचे हे गृहस्थ अंध आहेत. त्यांना दृष्टी आल्यास फक्त ज्ञानेश्वरी वाचायची त्यांची इच्छा आहे. दृष्टीचा उपयोग ते परमार्थाकरता करणार असल्यामुळं आपण कृपा करावी आणि त्यांना दृष्टी द्यावी अशी आमची विनंती आहे. हे ऐकून श्री महाराज म्हणाले, मणिकर्णिकेच्या घाटावर मी प्रेत उठवलं ही तुमची समजूत तितकी बरोबर नाही. तसं जर खरोखर असतं तर गोंदवल्यास कुणीही माणूस मरायला नको होता. जगरहाटीप्रमाणे तिथंही माणसं मरतात, तेव्हा मेलेल्यास जिवंत करण्याची शक्ती माझ्यात खास नाही. जो मृतदेह जिवंत झाला त्याचा त्यावेळी तसा योग होता. शिवाय कपिलाषष्ठीचाही योग होता. रामरायाच्या मनात त्यास जीवदान द्यावयाचं होतं, म्हणून त्यानं मला निमित्त मात्र पुढं केलं आणि ते प्रेत उठून बसलं. त्याचं कर्तेपण माझ्याकडे अजिबात नाही. आता तुमचं म्हणणं असं की या अंधगृहस्थास मी दृष्टी द्यावी. समजा मी त्याला दृष्टी दिली तर तो ज्ञानेश्वरीखेरीज जगातील इतर वस्तूंकडं पाहणारच नाही याची तुम्ही हमी घेता का? अशी हमी तुम्हाला घेता येणार नाही. वस्तुस्थिती अशी आहे की जगातील वस्तू पाहण्याचा आनंद मिळावा, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर दृष्टीसुख मिळावं, हा हेतू मनात धरून आपण त्यास दृष्टी देण्यास मला विनंती करत आहात.
वकिली उत्तर देऊन मी तुम्हाला गप्प करतो असं समजू नये. आपले गुरु तर जन्मांध होते. ज्ञानेश्वरीवर नुसता हात ठेवून ते ती वाचित असत. तुमच्या या अंधगृहस्थांनी त्यांची उपासना करून तळमळ वाढवावी आणि ती जर वाढली तर त्यांच्याप्रमाणेच ज्ञानेश्वरीवर नुसता हात ठेवून त्यांना ती वाचता येईल. ही गोष्ट नक्की होईल याची जिम्मेदारी मी घेतो. ही काही कविकल्पना मी सांगतोय असं तुम्हाला म्हणता येणार नाही. तुमच्या गुरूंना ज्ञानेश्वरी अशीच वाचता येत असल्यानं ही गोष्ट अशक्य कोटीतील म्हणता येणार नाही. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.